बुलेटिनच्या सुरुवातीला राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. शिंदेंच्या स्नेहभोजनाला जाण्यास मनाई करण्यात आलेली असताना आदित्य ठाकरे यांच्या अशा खासदारांना त्यांनी सूचना केलेल्या आहेत. शिंदेंच्या खासदारांच्या स्नेहभोजनात उपस्थित राहू नका असं आदित्य ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. आदित्य ठाकरे यांनी आपल्या खासदारांना खडे बोल सुनावलेले आहेत. तर अगदी काही वेळापूर्वीच त्यांची एक बैठक झालेली आहे 3 खासदारांसोबत, ज्यांनी उपस्थिती दर्शवलेली होती स्नेहभोजनाला. शिंदेंच्या स्नेहभोजनाला जाण्यास आता मनाई दर्शवण्यात आलेली आहे. आदित्य ठाकरे यांनी ह्या सूचना केलेल्या आहेत. आपल्या खासदारांसोबत त्यांनी चर्चा केली. शिंदेंच्या खासदारांच्या स्नेहभोजनात उपस्थित राहू नका असं त्यांनी थेट सांगितलेलं आहे. तर संजय दीना पाटील हे गेलेले होते स्नेहभोजनासाठी प्रतापराव जाधव यांच्या निवासस्थानी आणि त्यानंतर विविध चर्चांना उधाण आलेलं होतं. एकीकडे ऑपरेशन टायगरची चर्चा ही सुरू असतानाच आपण पाहतोय आता स्वतः आदित्य ठाकरे हे दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत. खासदारांसोबत ते स्वतः चर्चा करतायत आणि या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर खासदारांसोबत त्यांनी एक बैठक घेतली, चर्चा केली, त्यांना जाब विचारला आणि त्यानंतर या सूचना जारी करण्यात आल्या. शिंदे यांच्या स्नेहभोजनाला जाण्यास त्यांनी मनाई दर्शवलेली आहे. आदित्य ठाकरे यांनी या संदर्भातल्या सूचना केलेल्या आहेत. रामराजे शिंदे आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. रामराजे, ही बैठक अगदी नुकतीच संपलेली आहे आणि त्यानंतर आदित्य ठाकरे यांनी शिंदेंच्या स्नेहभोजनाला जाण्यास आता मनाई केलेली आहे. या बैठकीमध्ये नेमकं काय घडलं, काय इनसाइड इनपुट्स आहेत?
बिलकुल, प्रत्येक खासदाराला वेगवेगळे भेटत आहेत आदित्य ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या कोणत्याही खासदाराच्या स्नेहभोजनाला जायचं नाही असे स्पष्ट तंबी जी आहे ती आदित्य ठाकरे यांनी दिलेली आहे. आणि त्याचबरोबर जरी कुठे जायचं असेल तर पक्षाच्या अगोदर परवानगी घेणं गरजेचं आहे, त्यामुळे पक्ष परवानगीशिवाय कुठेही जायचं नाही अशा प्रकारची सक्त ताकीद जी आहे ती देण्यात आलेली आहे. आणि काल आणि परवा दिवशी 2 दिवस जे स्नेहभोजन होतं एकनाथ शिंदे यांच्या खासदारांनी आयोजित केलं होतं, तर त्या स्नेहभोजनाला का गेला होता असा सवाल सुद्धा उपस्थित करण्यात आलेला आहे. त्यावर नागेश आष्टीकर आणि त्याचबरोबर इतर खासदारांना सुद्धा विचारण्यात आलेला आहे. परंतु संजय जाधव, बंडू जाधव जे आहेत त्यांचं म्हणणं आहे की जर कोणी स्नेहभोजन जर आयोजित केलं असेल तर मात्र त्याला पक्षाची आवश्यकता काय आहे. त्याच्यामुळं या मतावरून आदित्य ठाकरे यांचं मत वेगळं दिसतंय आणि त्यांचे खासदार संजय जाधव, बंडू जाधव त्यांना म्हणतात, तर त्यांचं मत वेगळं आहे. ते म्हणतायत की जर कोण मंत्र्यांनी जर आयोजित केला असेल स्नेहभोजन तर त्याला जाण्यासाठी काय हरकत आहे, त्याला पक्षाची गरज नाही. त्यामुळे इथं दोन मतं दिसत आहेत, एकीकडे आदित्य ठाकरे यांचं मत की विचारून जायला पाहिजे आणि जायला नाही पाहिजे, दुसरीकडे बंडू जाधव यांचं मत की पक्षाला विचारण्याची काय गरज आहे. त्याच्यामुळे या बैठकीमध्ये, कारण एक बैठक अगोदर संपली, आता दुसरी बैठक चालू आहे की ज्याच्यामध्ये आता संजय जाधव हे भेटायला गेले आहेत आदित्य ठाकरे यांना. या बैठकीमध्ये काय होते हे पाहावं लागणार आहे.
रामराजे, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, शिंदेंच्या सत्कार समारंभाला संजय दीना पाटील उपस्थित होते, ते नेमके का गेलेले होते या संदर्भातला काही खुलासा झालेला आहे का? त्याच्या संदर्भात काही विचारणा झाली का?
स्नेहभोजन आणि सत्कार समारंभ जे होते त्या संदर्भामध्ये संजय दीना पाटील हे अजूनही आले नाहीयेत. आता थोड्या वेळात ते येणार आहेत आणि आल्यानंतर ते भेट घेणार असल्याची माहिती मिळते.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर आदित्य ठाकरे यांनी आपल्या खासदारांना आता या थेट सूचना केलेल्या आहेत. शिंदेंच्या खासदारांच्या स्नेहभोजनात उपस्थित राहू नका असं त्यांनी खडसावून सांगितलेलं आहे.